Hello, good morning friends. मी आहे दीपाली आणि मी तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. Friends, हे आहे आमच्या सोसायटीचे गार्डन, ज्यामध्ये आता सध्या तरी रिपेरिंगचं काम चालू आहे, त्यामुळं इथे सध्या कोणाला येणं अलाव नाही आहे. आज आहे शनिवार आणि शनिवार म्हणलं की वर्किंग डेच आला, त्यामुळे माझे मिस्टर वेळेवरती त्यांच्या जॉबवरती गेले आणि माझी दोन्ही मुलं पण सकाळी 7 वाजेपर्यंत त्यांच्या शाळेमध्ये जातात. त्यानंतर आळस न करता लगेच मी घरातली इतर कामे आवरायला घेते, कारण जास्तीत जास्त सकाळी 9 वाजेपर्यंत माझ्या घरातली सगळी कामे आवरली पाहिजे आणि त्यानंतर मी माझं यूट्यूबचं काम चालू करते. फ्रेंड्स, ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला माझ्या चॅनेलवरती स्टोरी ॲक्ट पाहायला मिळतील. प्रत्येक कुटुंबामध्ये घडणाऱ्या काही चढउतारीच्या गोष्टी किंवा समाजात घडणाऱ्या काही वाईट चांगल्या गोष्टी, काही कॉमेडी व्हिडिओ, काही इमोशन व्हिडिओ किंवा काही प्रेरणादायी व्हिडिओ, असे व्हिडिओ तुम्हाला या चॅनेलवरती पाहायला मिळतील आणि I hope तुम्हाला हे व्हिडिओ नक्की आवडतील. आणि इथे मी बेडशीट व्यवस्थित सेट करून घेते आणि बेडशीट सेट करताना कधीही मी त्यातला गाठ मारूनच सेट करते, कारण गाठ मारून जर सेट केलं ना तर ते विस्कटत नाही लवकर. आणि ॲक्च्युअलमध्ये इथे कॅमेरा सेट करताना थोडी मिस्टेक झालेली आहे, कारण बाल्कनीतून येणारा जो उजेड आहे त्याच्या विरुद्ध दिशेलाच मी कॅमेरा सेट केलेला आहे, त्यामुळं व्हिडिओ क्लिअर आलेला नाही, ते सगळा काळोख दिसतोय. आणि ह्या पलंगाची एक सगळ्यात चांगली गोष्ट आहे ती म्हणजे याचा स्टोरेज बॉक्स. या स्टोरेज बॉक्समध्ये याचा स्पेस खूप मोठा आहे, त्यामुळे इथं व्यवस्थित सगळे अंथरुणं पांघरुणं बसतात. अगदी सोप्या पद्धतीने इथे अंथरुणं काढताही येतात आणि ठेवताही येतात. आणि घरातील बाकीची कामं करण्या अगोदर मी ते कपडे निरम्यात भिजायला घालते, कारण मग इतर कामे करेपर्यंत कपडे व्यवस्थित भिजून निघतात. आणि ते वॉश बेसिनच्या इथे लावलेला जो मिरर स्टोरेज बॉक्स आहे त्यावरती कधीही तोंड धुताना किंवा हात धुताना पाणी उडतं थोडंफार आणि त्याच्यामध्ये जिद्दी डाग तयार होतात, त्यामुळं मी रोज त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडून असं न्यूजपेपरनी व्यवस्थित पुसून घेते आणि न्यूजपेपरनी पुसल्यावरती एकदम क्लिअर असा आरसा निघतो.
आणि फ्लॅटच्या बाहेरचा जो पॅसेज आहे तो क्लिनिंग करण्यासाठी इथे एक ताई येतात रोजच्या रोज आणि त्या झाडू पोछा करून जातात. त्यामुळे बाहेरचा पॅसेज क्लीन करण्याची काही गरज पडत नाही. आणि फ्रेंड्स, इथे आमच्या नवीन फ्लॅटमध्ये शिफ्ट होण्या अगोदर आम्ही जेव्हा नवी मुंबईला राहत होतो तेव्हा मी एक हाऊसकीपिंग सुपरवायझरचा जॉब करत होती. पण इथे शिफ्ट झाल्यावर मला हा जॉब सोडण्याचा निर्णय घ्यावा लागला मुलांच्या सेफ्टीसाठी, कारण इथे आमचं फारसं रिलेटिव्ह कोणीच नाही. आणि एके दिवशी मी यूट्यूबवरती एका लेडीजचा इंटरव्ह्यू पाहिला, ज्यामध्ये तिने एकदम मर्यादित आणि चांगल्या प्रकारे यूट्यूबवरती काम करून आपल्या परिवाराला फायनान्शियली सपोर्ट केला. आणि तेव्हा कळालं की यूट्यूब हे माध्यम फक्त खराब लोकांचंच नाही, तर इथे चांगल्या कलागुणांना प्राधान्यसुद्धा दिलं जातं. हा विचार करूनच मी यूट्यूब करण्याचा निर्णय घेतला. मनामध्ये थोडी भीती होती की इथे वाईट कॉमेंट करणारे लोक भरपूर असतात, पण नंतर विचार केला की जर आपण काही वाईट काम केलंच नाही, आपण एकदम मर्यादित राहून व्यवस्थित जर काम केलं तर कशाला कोणी वाईट कॉमेंट करेल. आणि मग मी डेली ब्लॉगिंग न करता ज्या प्रत्येक साधारण घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टी घडत असतात त्यावरती स्टोरी लिहायला चालू केल्या आणि त्याचं एक नाट्य रूपांतर करायला सुरुवात केली. आणि सुरुवातीचा व्हिडिओ मी माझ्या घरच्या लोकांना दाखवला आणि त्यांना विचारलं की जर तुम्हाला तुमची परवानगी असेल तर मी असेच व्हिडिओ पुढे बनवेन आणि तुम्ही जर परवानगी देत नसाल तर मग मी बंद करेन. आणि माझ्या कुटुंबियांना माझ्या व्हिडिओमध्ये काहीतरी चांगलं वाटलं, त्यामुळे त्यांनी मला परवानगी दिली. आणि हे जे माझ्या बाल्कनीच्या बाजूला जे झाड दिसत आहे, हे झाड 8 महिने तर पूर्ण वाळलेलं असतं, सुकून गेलेलं असतं, असं वाटतं हे निर्जीव झालं इथे. पण जेव्हा पावसाळा येतो तेव्हा लगेच हिरवंगार होतं हे झाड. आणि पहा, इथे सकाळच्या 9 वाजलेले आहेत आणि माझं घर कसं एकदम व्यवस्थित चमकत आहे. माझी सगळी कामं आवरून झालेली आहेत आणि ते असं स्वच्छ आणि नीटनेटकं घर बघितलं तर एक मनामध्ये एक वेगळीच पॉझिटिव्हिटी निर्माण होते. माझ्या घरामध्ये मी जास्ती सामान घेऊन असं अडचण पण केलेली नाही, जेवढं आवश्यक आहे तेवढंच सामान घेतलेलं आहे. त्यामुळे एकदम सुटसुटीत आणि व्यवस्थित असं माझं घर वाटतं. आणि इथे किचनच्या बाल्कनीमध्ये मी मिरची, कढीपत्ता, टमाटर अशी झाडे लावलेली आहेत, ज्यामुळे मी रोज फ्रेश कढीपत्ता, मिरची हे वापरते. आणि आता इथे माझी सगळी कामं झाल्याच्या नंतर मी माझ्या स्टोरी ॲक्टच्या शूटिंगसाठी तयार झालेली आहे.
पण त्याआधी या जीवनाचे ज्यांनी सोनं केलं, ज्यांनी सन्मानाचे जीवन जगण्याचा अधिकार आम्हाला मिळवून दिला, अशा महामानवाला म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि महाकारुणी तथागत गौतम बुद्धांना त्रिवार अभिवादन करते. आणि दुपारी 4 वाजेपर्यंत मी शूटिंग केलेली आहे आणि त्यानंतर आम्हाला इथं थोडं बाहेर जायचे आहे, कारण भीमजयंती जवळच आलेली आहे आणि त्यासाठी माझ्या मुलाला कपडे शिवायचे होते. आणि हा आहे आमच्या बिल्डिंगचा पार्किंग एरिया आणि इथे पाठीमागे स्टेअरकेस दिसत आहे. आणि इथे मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा वैभव आम्ही तिघेजण निघालो आहोत ढवळेपाडा येथे, कारण तिथे एक काका खूप चांगले कपडे शिवतात. आणि वैभवचे कपडे शिवायला टाकून आल्यानंतर थोडा वेळ आम्ही आराम केला आणि संध्याकाळच्या टायमाला जेव्हा मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघे दोन नवीन उशा घेण्यासाठी मार्केटमध्ये गेलो तेव्हा आम्हाला तिथे हा मेला दिसला. आणि इथे म्हणजे गरजेच्या काही घरात लागणाऱ्या वस्तू होत्या, खाऊ होता, मिठाई होती आणि खूप छान छान गेम्स पण होते इथे खेळायला. आणि इथे लहान मुलांसाठी एवढे छान छान गेम्स वगैरे होत्या. हे सगळं पाहून आम्ही आमच्या मुलांना मिस करत होतो, कारण आमची मुले घरी होती आणि आम्ही सहज मार्केटमध्ये आलो होतो आणि तेव्हा आम्हाला हा मेला इथे लागतो रोज हे कळालं. मग मनाशी ठरवलं की नेक्स्ट संडेला सॅटर्डेला मुलांना घेऊन इथे यायचं. तोपर्यंत मग आम्ही दोघं नवरा बायकोंनी इथे काही निशाणेबाजी वगैरे केली थोडीफार. आणि मी तर इथल्या ट्रेनमध्ये आणि आकाश पाळण्यामध्ये पण बसली होती. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढे असेच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा.